Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्याही चपात्या अशाच मऊ लुसलुशीत बनतात का? नसतील बनत तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्याही चपात्या अशा सहज बनतील. त्याआधी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. एक बाऊल इतकं मी कणिक घेतलेली आहे. कणिक बारीक दळलेली आहे आणि आता आपण ती चाळून घेणार आहोत.
बघा, दोन टप्प्यामध्ये मी आपली कणिक चाळून घेतलेली आहे. कणिक चाळून झाल्यावर जो चोथा निघालेला असतो त्या बऱ्याच जणी फेकून देतात, तर हा चोथा फेकायचा नाही आहे. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी कणिक गाळून घेतलेली आहे. चोथा मी कणिकेतच मिक्स केलेला आहे. थोडं मीठ घातलेलं आहे. त्याच बाउलने अर्ध बाउल इतकं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक ही दोन्ही हाताने न भिजवता एकाच हाताने भिजवायची आहे आणि अगदी हलक्या हलक्या हाताने गोळा एका जागी जमा करायचा आहे. बघा, थोडं थोडं पाणी घेतलेलं आहे. पूर्ण पाणी एकदाच न वापरता थोडं थोडं घ्यायचं आहे. नवख्या मुलींसाठी तर ही टीप फार महत्त्वाची आहे.
कणिक मळत राहायची आणि ती कणिक जी आहे ती अशी एका ठिकाणी गोळा करून घ्यायची आणि मग नंतर तिला हाताने कुस्करून घ्यायची. बघा, कणिक पण अगदी आपली झटपट मळून तयार होते. अशी कणिक भिजवल्यावरती आपल्या पोळ्या पण छान येतात. आता पूर्ण कणकेचा गोळा एका ठिकाणी तयार झालेला आहे आपला. आता ती आपल्याला जर कडक वाटत असली तर आपण त्याला थोडंसं पाणी लावून मऊ करून घ्यायची आहे. आता मी थोडं पाण्याचा हात लावून नरम करून घेणार आहे. असं पाणी टाकून कणिक छान कुस्करून घ्यायची आहे आणि आपल्याला हव्या त्या पद्धतीने पाहिजे तशी नरम करून घ्यायची. कणिक ही फार कडक पण नसावी आणि फार नरम पण नसावी. बघा, आपण कणिक अशा पद्धतीने भिजवली की आपल्या परातीला अजिबात कणिक चिकटलेली नाही आहे. असं वाटतं आपण परात आत्ताच घासून पुसून स्वच्छ करून ठेवलेली आहे. आता एक चमचाभर तेल घेऊया. आपला जो पोहे खाण्याचा चमचा आहे तेवढंच तेल घेणार आहे. तेवढ्या तेलामध्ये मी आता कणिकचा गोळा छान कुस्करून घेणार आहे आणि लगेच एका साईडला मी तवा ठेवणार आहे आणि चपात्या लाटायला घेणार आहे. आपल्याला कणिक वगैरे झाकून ठेवायची गरज पण पडणार नाही. बघा, परातीला पण आपली अजिबात अशी कणिक चिकटलेली नाही आहे आणि आपल्या हाताला पण चिकटलेली नाही आहे. चपात्या मी डब्यात ठेवते. त्याआधी मी डब्यामध्ये एक छिद्र असलेली प्लेट ठेवलेली आहे. त्यावर टिश्यू पेपर ठेवून घेतला आहे आणि वरून कॉटनचा कापड ठेवलेला आहे. हा नॉनस्टिकचा रोटी तवा आहे, पण तवा कुठलाही असला त्याने काही फरक पडत नाही. आधी साधा लोखंडी तवा जरी असला तरी आपल्या चपात्या छान होतील. पहिली चपाती मी गायसाठी बनवत आहे.
चपात्या करताना सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे तवा कसा तापवायचा, कमी जास्त किंवा मध्यम. तर तवा हा आपला छान तापलेला असायला हवा. तो जर गार असला किंवा मध्यमही तापलेला असला तरी आपली चपाती ही कडक बनते. तर आता आपली गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय आहे. पूर्ण चपाती शेकेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी करायची नाही आहे. आपण जर गॅसची फ्लेम केली तर आपली चपाती जी आहे ती कडक होते व ती खायला पण आपल्याला अशी रुचकर लागत नाही. बघा, चपाती आपली छान टम्म फुगलेली आहे. आपण वरून तेल लावलं काय आणि नाही लावलं काय, काही फरक पडत नाही. पण जर तेल लावलं तर ती जास्त वेळपर्यंत आपली मऊ राहते आणि दिसायला छान दिसते. जे लोक तेल खात नाही वरून, त्यांनी तेल नाही लावलं तरी चालेल. बघा, चपाती किती मऊ झालेली आहे. चपातीचा एक एक पूळ असं मोकळं झालेलं आहे. अशाच प्रकारे आता आपण चपात्या लाटून घेणार आहोत. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते प्लीज आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवत चला. तुमच्या प्रतिक्रिया आमचा आत्मविश्वास वाढवतो व आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहित करतो. व्हिडिओ नाही आवडला तरीसुद्धा कमेंट करा, आवडला तरीसुद्धा कमेंट करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि सोबत सबस्क्राईब पण करत चला. सोबत जे बेल आयकन दिलेलं असतं तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. बघा, आपल्या चपात्या आता झालेल्या आहेत आणि मी तुम्हाला चपाती ओपन पण करून दाखवते. बघा किती पूड त्याचे एक आणि एक पूड असं मोकळं झालेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत आपली चपाती तयार झालेली आहे. ज्याला दात नसतील तो खाईल, त्यालासुद्धा चावायला त्रास होणार नाही. तर मग वाट कसली बघताय? तुम्हीसुद्धा या पद्धतीने चपात्या नक्की ट्राय करा. धन्यवाद.